शेतकरी मित्रांनो नमस्कार. माझी ओळख तुम्हाला माहितीच आहे, मी कृष्णा मधुकर आवारे. आज तुमचं पुन्हा एकदा अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, प्लॉट माझ्या मागे तर दिसतोच तुम्हाला प्लॉटची परिस्थिती. प्लॉट बघता बघता आपण बोलू की याचं मॅनेजमेंट कसं आहे, नियोजन कसं आहे. चला तर करूया सुरुवात. शेतकरी मित्रांनो नमस्कार. प्लॉटची परिस्थिती पूर्ण बघून घ्या. या प्लॉटचे आपण मागे व्हिडिओ टाकलेले होते, पण त्यावेळेस प्लॉट छोटा होता. आता प्लॉटची परिस्थिती बघताय तुम्ही. फ्लावरिंग सेटिंग, फ्लावरिंग बूस्टर किंवा फ्लावरिंग स्प्रे, फ्लावरिंग पॅचिंगमध्ये कुठल्या कुठले स्प्रे केले पाहिजे, याचं पूर्ण मॅनेजमेंट कसं असायला हवं याविषयी आज आपला. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस मी पुन्हा परत एकदा सांगतो तुम्हाला की मागचे व्हिडिओ ज्यांनी बघितले असतील त्यांना पण माहिती असेल, कुठेतरी पहिली फुलकळी आपल्याला ज्यावेळेस डोकवायला लागेल त्यावेळेस पहिल्यांदा कॅल्शियम खालून देऊन द्या, घेऊन टाका. ते कुठल्याही स्वरूपातलं असो, नायट्रेट असो, हायड्रोस्पीड असो, टर्बो कॅल्शियम असो किंवा हायब्रिड कॅल्शियम असो, कुठल्याही फॉर्ममधले कॅल्शियम घ्या, काहीच अडचण नाही. त्यानंतर स्प्रे मॅनेजमेंटमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये पहिली फुलकळी डोकवायला लागेल तेव्हा तुम्हाला फ्लावरिंग प्रमोटरचा स्प्रे घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये पहिला स्प्रे घ्यायचा तुम्हाला, पहिल्या याच्यात घ्यायचं आहे टाटा बार चिलेटेड कॅल्शियम, त्यामध्ये घ्यायचं आहे 200 ग्रॅम बोरॉन घ्यायचं आहे 100 ग्रॅम रोको घ्यायचं 250. त्याच्यानंतर ज्यावेळेस या स्टेजला प्लॉट असेल, आपल्याला प्लॉटवरती चांगल्या प्रमाणे फुलकळी दिसते, प्लॉट पूर्ण बघून घ्या, फुलकळी चांगली दिसते. अशा वेळेस शेतकरी मित्रांनो आपल्याला निश्चितचपणे 20 मिलीनं 200 लिटर पाण्यासाठी 20 मिलीनं प्लॅनोफिक्स जाणं फार गरजेचं आहे. ज्यावेळेस प्लॅनोफिक्स जाईल त्यावेळेस गर्भधारणा चांगली होईल, अधिक प्रमाणात होईल. त्यामुळे तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे, तुम्हाला प्लॅनोफिक्स घ्यायचं आहे 20 मिली, 13-045 300 ग्रॅम, बोरॉन 100. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे कीटकनाशक बुरशीनाशक ॲड करायचे नाही. अतिशय उत्कृष्ट असे रिझल्ट तुम्हाला तिथे भेटतील. त्यानंतर त्याच्या पुढची फवारणी पूर्ण प्लॉटवरती आपल्याला फ्लावरिंग दिसते. मात्र कधी कधी अडचणी अशा येतात की प्लॉटवरती फुलकळी पूर्णपणे दिसते, गेल्या 3 दिवसापासून फुलकळी आहे तशीच आहे किंवा गेल्या 4 दिवसापासून आहे तशीच फुलकळी आहे, फुलाची सेटिंग व्यवस्थितरित्या होत नाही किंवा लेट सेटिंग होती. त्या ठिकाणी आपल्याला वापर करायचा डायमोर. डायमोर कुठल्याही कंपनीत घ्या तुम्ही, ऑर्चर्ड क्रॉप सायन्सचे प्रोसिल घेऊ शकता, आनंद ॲग्रोचे स्केलअप घेऊ शकता किंवा सुपर शक्ती कंबाईन देखील इथे घेऊ शकता. पण सुपर शक्ती कंबाईनचे प्रमाण साधारणपणे 75 मिली 200 लिटरला आहे. तुम्ही प्रोसिल घेतलं किंवा स्केलअप जर घेतलं तर 200 लिटर पाण्यासाठी 200 मिली चिलेटेड कॅल्शियम 200, बोरॉन 100 आणि कुठल्याही एक बुरशीनाशकाचा त्यामध्ये वापर करा. फक्त बुरशीनाशक वापरताना कॉन्टॅक्ट बेसिसचे वापरा. पंजा सेटिंग बघू शकता तुम्ही, अतिशय उत्कृष्ट. मी प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला सांगत असतो की प्री मॅनेजमेंट, पूर्वनियोजन ही गोष्ट फार महत्त्वाची. मी प्लॉटमध्ये दिसतोय आपल्याला पूर्वनियोजन, फार मोठा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, पण कुठेही तुम्हाला करपा गेरवा कुठेही दिसणार नाही. प्लॉटची परिस्थिती एकदम अतिशय उत्कृष्ट आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळेस गर्भधारणा होऊन जाईल, ज्यावेळेस आपल्याला ज्यावेळेस आपल्याला गर्भधारणा चांगल्या प्रकारे होऊन जाईल आणि त्यानंतर आपल्याला ज्यावेळेस सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस आपल्याला फळाला पुशअप करायचं असतं, फळधारणा थोडे फास्ट प्रमाणामध्ये फुगवायला किंवा फास्ट प्रमाणात जर घ्यायची असेल त्या ठिकाणी तुम्हाला वापरायचं आहे एक तर साईज फास्ट वापरा. साईज फास्टचा वापर 200 लिटर पाण्यासाठी 400 मिली किंवा किकॉन जर घेतलं तुम्ही, किकॉन घ्यायचं आहे तुम्हाला 200 लिटर पाण्यासाठी साधारणपणे 25 मिली किकॉन 0946 आणि बुरशीनाशक साईज फास्ट घेतलं, साईज फास्ट 0946 आणि बुरशीनाशक याप्रमाणे स्प्रे घ्या. ह्या कालावधीमध्ये लक्षात असू द्या की अळाईचा देखील मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होत असतो. ज्या ठिकाणी तुम्हाला विश्वास आहे की आपल्याला व्यवस्थित अशा रीत्याने जे काही सुरुवातीच्या काळामध्ये अळाई किंवा फ्लावरिंग पॅचिंगमध्ये किंवा फ्लावरिंगनंतर फुलामध्ये फ्रुटिंगमध्ये रूपांतर झाल्यानंतर आळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असतो, अशा ठिकाणी तुम्हाला वापरायचं आहे. एक तर ॲम्प्लिगो घ्या, ॲम्प्लिगो ताकद आणि त्यामध्ये कापूर घ्यायचा आहे 100 ग्रॅम. ॲम्प्लिगो घेतलं तर 80 मिली, ताकद घेतलं तर 250 ग्रॅम आणि कापूर घ्यायचा आहे 100 ग्रॅम. जर ॲम्प्लिगोचा वापर करून झालेला आहे, त्याच्या थोड्या पुढच्या स्टेजला ॲम्प्लिगोचा वापर झालेला आहे किंवा स्टेज आपली पुढे सरकलेली, झाडाची हाईट थोडीफार चांगल्या प्रमाणात झालेली, फुटवे चांगली झालेली, त्या ठिकाणी वापरायचं आपल्याला वायगो स्कोर. दोन्हीचा एकत्र वापर वायगो स्कोर. जर पांढरी माशी दिसते आणि करपा पण दिसतोय किंवा पांढरी माशी दिसते आणि थ्रिप्स दिसते, आळाई दिसते, त्या ठिकाणी तुम्हाला वायगो आणि मोंटो दोघांचा एकत्रित वापर करायचा आहे. मोंटो घ्यायचं तुम्हाला 200 मिली, वायगो घ्यायचं आहे 100 मिली. त्यापुढे आधी पुढे जाऊन अळाईचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, त्या ठिकाणी तुम्हाला वापर करायचा डेलिगेट 180 मिली एकरी. जर त्याही अधिक अधिक प्रमाणात प्रादुर्भाव झाले दिसेल तर तिथं निश्चितच तुम्हाला वापरायचं आहे सिजंटाचं सिमोडिया. सिमोडियाचे देखील उत्कृष्ट असे रिझल्ट आहे. ज्या ठिकाणी करपा अधिक प्रमाणात दिसतोय, आळाईचा प्रॉब्लेम दिसतोय, अशा वेळेस काय स्प्रे घेऊ, त्या ठिकाणी तुम्हाला वापरायचं आहे कस्टोडिया 350 मिली आणि बॅराझाईट 350 मिली, या दोघांचा एकत्रित वापर करा. पूर्णपणे आळाई आणि करप्याचा दोघांचा एकत्रितपणे नियोजन होईल. अशा वेगवेगळ्या माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो शेतकरी मित्रांनो. त्यामुळे निश्चितच आपल्या चॅनलला अजून ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं, जर इच्छा आहे भरपूर मनामध्ये की मला प्लॉट रजिस्टर करायचा आहे तर त्यावेळेस निश्चितच तुम्ही ऑनलाईन प्लॉट रजिस्टर करून घ्या. प्लॉट रजिस्टर केल्यानंतर 15 दिवसांनी तुम्हाला 15 दिवसाचं पूर्णपणे शेड्यूल येत असतं. त्यामध्ये खत नियोजन, पाणी नियोजन आणि करंट परिस्थिती, तुमच्या प्लॉटची करंट परिस्थिती बघून तुम्हाला शेड्यूल प्रोव्हाइड केलं जातं. किंवा असं नाही की शेड्यूल मागे तयार करून ठेवलेले आणि ते शेड्यूल तुम्हाला पाठवून दिले, असं नाही. स्वतः मी हँड रिटर्न शेड्यूल लिहित असतो, त्यानंतर शेड्यूल देत असतो. आता खाली या प्लॉटची परिस्थिती जर बघितली तर निश्चितच बघा करप्याला बऱ्याचशा प्रमाणात सुरुवात झालेली आहे. का? कारण स्प्रिंग मॅनेजमेंट व्यवस्थित नसेल किंवा स्प्रे जे घेत असतील आपण किंवा स्प्रे शेतकरी जो घेत असेल त्याचं कुठेतरी फूल किंवा नोझल ज्या किंवा जे काही गण आहे तो गण व्यवस्थित नसेल त्यामुळे, किंवा खाली पूर्णपणे पावडर मारीत नसेल जो काही शेतकरी तो वरच्या दिशेने फक्त पावडर घेत असेल, त्यामुळे वरती तुम्ही बघा अतिशय चांगला पण खाली थोडाफार प्रमाणामध्ये प्रॉब्लेम आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, गन व्यवस्थित वापरा, तुमचे नोझल व्यवस्थित वापरा. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे कव्हरेज व्यवस्थित घ्या. कुठलाही डिसीज हा 100% कंट्रोलमध्ये येत असतो, पण कव्हरेज व्यवस्थित घ्या. बाकी प्लॉटची तुम्ही परिस्थिती बघून घ्या. अनेक ठिकाणी त्या ठिकाणी झाडाचा प्रॉब्लेम होता फक्त, बाकी इतर ठिकाणी कुठल्याही प्रकारे झाडाला प्रॉब्लेम आहे. प्लॉटची परिस्थिती अतिशय उत्कृष्ट आहे. माझी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.